नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. आधी सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयानं त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना आता निसर्गानं मेटाकुटीला आणलंय. राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यात मागच्या तीन दिवसांपासून अवकाळी पावसासोबतच गारपिटीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिसकावून घेतलाय. पीक जमीनदोस्त झाली आहेत, घराची छतं उडून गेली आहेत, तर कुठे वीज कोसळून जनावरं आणि माणसं दगावलीत, तर कुठे झाडांची आणि घरांची पडझड होऊन माणसं गंभीर जखमीसुद्धा झाली आहेत. पण लक्ष द्यायला ना सरकारला वेळ आहे ना मंत्र्यांना, कारण देशात सध्या लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम ऐन रंगात आलेला आहे. मग विदर्भ आणि मराठवाड्यात कुठे किती नुकसान झालं, किती दिवस अवकाळीचं संकट शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसून राहणार आहे, हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच मराठवाड्यात टँकरची संख्या कितीवर पोहोचली आहे, वन विभागाच्या संचालक पदाच्या जागा रिकाम्या का आहेत यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, नाशिक जिल्ह्यात दुष्काळाचं संकट आता अधिक गडद होताना दिसतंय, तर दुसरीकडे चारा टंचाईचं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. नांदगाव, सिन्नर आणि चांदवड या तालुक्यात जनावरांसाठी फक्त दीड महिना पुरेल इतका चारा शिल्लक आहे, तर नाशिक जिल्ह्यात सात लाख पंधरा हजार टन इतका चारा उपलब्ध असून तो पंधरा जूनपर्यंत पुरेल असा अंदाज आहे. यंदा सरासरीपेक्षा पाऊसमान कमी राहिला. कमी पावसामुळे धरणात पुरेसा पाणीसाठा नाही आहे. खरीप हंगामातच पुरेसा पाऊस नसल्यानं हंगाम वाया गेला होता. गेल्या वर्षीच्या ऑगस्ट सप्टेंबरपासूनच नाशिक जिल्ह्यात पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू झालेले होते. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तर टँकरनं शंभरी गाठली होती. त्यामुळे रब्बी हंगामात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवली. रब्बी हंगामातील लागवडीखालील पीक क्षेत्रात घट झाली आहे. या परिस्थितीत आवश्यक तो चारा उपलब्ध होऊ शकला नाही. परिणामी चाऱ्याचा प्रश्न आता अधिक गंभीर झाला आहे. दुसरी बातमी, मागच्या आठ दिवसात झालेल्या सणांमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील दूध संस्थांनी मोठी कमाई केली आहे. गोकुळकडून रमजान ईद निमित्त दूध विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित करण्यात आला आहे. या दिवशी म्हणजेच ईदच्या दिवशी बावीस लाख एकतीस हजार लिटर्स दुधाची विक्री झाली आहे. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीतील एका दिवसात झालेली ही सर्वाधिक दुधाची विक्री असल्याची माहिती चेअरमन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली आहे. गेल्या वर्षी रमजान ईदला वीस लाख त्रेसष्ट हजार सहाशे ब्याण्णव लिटर्स दूध विक्री झाली होती. यंदा त्यामध्ये एक लाख सदुसष्ट हजार पाचशे ब्याण्णव लिटरची वाढ झाली आहे. तसंच गुढीपाडव्यानिमित्त श्रीखंड आणि बासुंदी विक्रीमध्ये सुद्धा उच्चांकी वाढ झाल्याचं डोंगळे म्हणाले. तिसरी बातमी, मराठवाड्यात पाणी टंचाईमुळे टँकरची संख्या झपाट्यानं वाढते. ती आता हजारांच्या पुढे गेली आहे. जवळपास नऊशे चोवीस गाव वाड्या वस्त्यांना तीव्र पाणी टंचाईच्या झळा आता बसतायत. त्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी एक हजार अठ्ठावन्न टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. याशिवाय टँकर आणि टँकर व्यतिरिक्त पाणी पुरवठ्यासाठी एक हजार चारशे सत्त्याऐंशी विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलंय. पाणी टंचाई निवारण्यासाठी जशी काही ठिकाणी टँकरची सोय करण्यात आलेली आहे, तसंच मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात टंचाई निवारणासाठी एक हजार चारशे सत्त्याऐंशी विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलेलं आहे. या विहिरीतून टँकर आणि टँकर व्यतिरिक्त पाणी पुरवठा करणं अपेक्षित आहे. टँकरला पाणी पुरवठा करण्यासाठी चारशे अठ्ठ्याण्णव तर टँकर व्यतिरिक्त पाणी पुरवठा करण्यासाठी नऊशे एकोणनव्वद विहिरी अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. चौथी बातमी, राज्य सरकारनं वन विभागाच्या कामात सुसूत्रता आणण्यासाठी आठ वर्षांपासून महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळ, महाराष्ट्र राज्य प्राणी संग्रहालय प्राधिकरण, महाराष्ट्र बांबू विकास मंडळ आणि महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाची स्थापना केलेली आहे. या महत्त्वाकांक्षी मंडळांच्या कार्यालयातील सर्वच वरिष्ठ अधिकारी मात्र आता प्रभारीवरच असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळं मंडळ स्थापनेचा उपयोगच काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पर्यटन क्षेत्रातील आर्थिक संधी, रोजगार निर्मितीची क्षमता, वनांमध्ये वस्ती असलेल्या आदिवासींचा उदरनिर्वाह आणि निसर्ग शिक्षणाच्या संतुलित अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. राज्यातील वन, वन्यजीव आणि वनविकास महामंडळाच्या क्षेत्रात निसर्ग पर्यटन आणि नियोजन करण्याचं काम केलं जातं. इतकंच नव्हे तर निसर्ग पर्यटनाला चालना देण्यासाठी सर्व भागीदारांच्या संबंधाच्या बळकटीकरणावर भर देण्यात येणार होता. परंतु पाच वर्षांपासून या विभागाच्या व्यवस्थापकीय संचालकांचं पदच रिक्त असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, विदर्भ आणि मराठवाड्यात निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना जबरदस्त तडाखा बसतोय. रब्बी पिकांसोबतच उन्हाळी पिकं जमिनीदोस्त झाली आहेत. मागच्या तीन दिवसांपासून अवकाळी पावसानं विदर्भ आणि मराठवाड्याला अक्षरशः झोडून काढलंय. विदर्भात यवतमाळ, अकोला, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यात पन्नास हजार हेक्टरवरील पिकं आडवी झाली आहेत. तर मराठवाड्यातील परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यात अवकाळी आणि गारपिटीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. आता कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं त्याची एकदा आकडेवारी पाहूयात. अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक अंदाजे पस्तीस हजार तीनशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रावरील रब्बी पिकं अवकाळीनं उद्ध्वस्त केली आहेत. तर चांदूर बाजार, मोर्शी, वरुड आणि अचलपूर या तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या भागात फळबागांना सर्वाधिक तडाखा बसलाय. अठरा हजार तीनशे हेक्टरवरील फळपिकांचं नुकसान झालंय. त्यासोबतच अकोला जिल्ह्यातील चौसष्ट गावांमध्ये साठ हजार हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. तर अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. बुलढाणा जिल्ह्यात शंभर गावातील तीन हजार पाचशे तर यवतमाळ जिल्ह्यातील दोनशे पन्नासहून अधिक गावातील दोन हजार हेक्टरवरील पिकांना अवकाळी आणि गारपिटीनं तडाखा दिलाय. त्यासोबतच केळापूर तालुक्यात सातशे ऐंशी हेक्टरवरील पिकं जमीनदोस्त झाली आहेत. मराठवाड्यात परभणी तालुक्यातील माळसोन्ना भागात गारपीट झाली, तर ज्वारी, हळद, आंबा आणि भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. बीड जिल्ह्यात धारूर आणि वडवणीत वादळी वाऱ्यासोबत पाऊस आणि गारपीट झाली, तर हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी गारपीट आणि पावसानं हजेरी लावली. वीज कोसळून विदर्भात एका महिलेचा आणि मराठवाड्यात दोघांचा मृत्यूसुद्धा झालाय. एकूण नुकसानीचा आकडा यापेक्षाही जास्त असू शकतो असं सुद्धा बोललं जात आहे. याबद्दल आम्ही राज्य विस्तार आणि प्रशिक्षण संचालक दिलीप झेंडे यांच्याशी संपर्क केला. ते म्हणाले, अवकाळीची एकूण आकडेवारी अजून संकलित केलेली नाही आहे. एकूण आकडेवारी सोमवारपर्यंत मिळेल. विमा भरलेला असेल तर शेतकऱ्यांनी भरपाईसाठी विमा कंपन्यांना पूर्वसूचना द्याव्यात, अशी माहितीसुद्धा झेंडे यांनी दिली आहे. खरीपात दुष्काळानं पीक हिसकावून घेतलं होतं, त्यात आता रब्बीसुद्धा हातातून गेलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. पण निवडणुकांच्या धुंदीत मग्न असलेल्या सत्ताधाऱ्यांना त्याचं कसलंही सोयरसुतक मात्र दिसत नाही. या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.